City News, वसा जनसेवेचा.
सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेडा येथून जवळ असलेल्या वरुडी येथील अवघ्या महाराष्ट्राचे आध्यात्मिक गुरु परमहंस तेजस्वी महाराज श्री तेजस्वी विक्रम गुंजकर वरुडी यांचे तेरा डिसेंबर रोजी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान वृद्धपकाळाने निधन झाले आहे. त्यांचं वय एक्क्याण्णव वर्ष होते. मागील गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. सिंदखेड राजा तालुक्यातील ग्राम वरुडी येथे त्यांच्या आश्रमाच्या माध्यमातून त्यांनी धार्मिक व सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावर केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आशीर्वादाने अनेक भक्तांनी अध्यात्माची वाट धरली होती. त्यांच्या निधनाने महाराष्ट्रभरातील भक्त परिवारात शोककळा पसरली आहे. त्यांच्या समाधीविधी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता मंदिर परिसरात पार पडणार आहे. तेजस्वी महाराज म्हणून ओळखले जाणारे परमहंस हे केवळ एक संत नव्हते, तर ते चैतन्य आणि ज्ञानाचे प्रज्वलित दीप होते. त्यांच्या निधनाने आध्यात्मिक क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, ज्याचे दुःख त्यांच्या लाखो अनुयायांमध्ये तीव्रतेने पसरले आहे. महाराजांचे पार्थिव शरीर आतापासून उद्या दुपारी साडेबारा वाजेपर्यंत मंदिरात अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून त्यानंतर त्यांच्या महासमाधीची तयारी होणार आहे. या क्षणी त्यांचे भक्तजन आणि अनुयायी मोठ्या संख्येने वरोडी येथे शोकाकुल मनाने जमू लागले आहे. दैवी तेजाचा हा अस्त झाला असला तरी महाराजांचे तेजस्वी आशीर्वाद पिढ्यानपिढ्या मार्गदर्शन करत राहणार आहे. City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.